नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी तीन वाजता असते. वार शुक्रवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, प्रति जाय टोमॅटो बाजारभाव वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होती ते बघू. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक एक हजार अकरा कॅरेटची आवक होती वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची काय लेवल होती ते बघू. तर मित्रांनो, आज वणी टोमॅटो मार्केटमध्ये कमीत कमी बाजारभाव चारशे रुपयापासून ते चारशे चाळीस रुपयापर्यंत कमीत कमी बाजारभाव होता, चारशे ते चारशे चाळीस रुपयापर्यंत. तसेच वणी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल चारशे एकावन्न रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो. चारशे एकावन्न रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत सरासरी लेवल होती वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तर पाचशे रुपयाच्या आतच आज सरासरी लेवल होती मित्रांनो. तसेच आजची जास्तीत जास्त बाजारभाव पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे एक रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता, पाचशे पन्नास ते सहाशे एक रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक बघू. दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक तीन हजार दोनशे चौदा कॅरेटची आवक होती मित्रांनो दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये आज काय लेवल होती ते बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी चारशे रुपयापासून ते चारशे पन्नास रुपयापर्यंत आज कमीत कमी बाजारभाव होता दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये, चारशे रुपयापासून ते चारशे पन्नास रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, दिंडोरी टोमॅटो मार्केटची आजची सरासरी लेवल पाचशे रुपयापासून ते पाचशे पन्नास रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो आज, पाचशे ते पाचशे पन्नास रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल पाचशे पन्नासच्या आतच होती, पाचशे रुपयापासून ते पाचशे पन्नास रुपयापर्यंत. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये सहाशे रुपयापासून ते सहाशे पन्नास रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता मित्रांनो, सहाशे ते सहाशे पन्नास रुपयापर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.